शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठे निर्णय घेतलेले आहेत. सर्व काय बातम्या बघायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. सर्व काय तुमच्या जिल्ह्याच्या देखील बातम्या देण्याचा प्रयत्न करू. शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. सद्यस्थितीला त्यांनी सांगितलं आहे की कर्जमाफी ही योग्य वेळी आता होणारच आहे. शेतकऱ्यांच्या घरातील सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये मदत करण्यात येणार असून आता कर्जमाफी लवकरच केली जाणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टी पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू झालेले असून ज्यांच्या पिकांचे नुकसान झालेले आहे त्यांना आता लवकरच मदत मिळणार आहे. पंचनाम्यांना आता वेग आलेला असून सरकारचा निर्णय. महत्त्वाची बातमी पीक विम्यासंदर्भात आहे. कोणत्या 13 जिल्ह्यामध्ये आता पीक विमा वाटप होणार आहे त्यांची नावे पण आलेली आहेत. या ठिकाणी जर विचार केला तर आता 3900 कोटींचा टप्पा वाटप झाला आहे तर माहीतच आहे, ज्यांना मिळाले नव्हते त्यांना देखील चांगली रक्कम आता वाटप सुरू होणार असून जर तुमच्या खात्यात आले नसतील तर पैसे येतील. तर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे त्यांची नावे आपण पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. गणपती महोत्सवावर खुशखबर. मराठा समाज ओबीसीमध्ये येऊ शकत नाहीये, मंत्री छगन भुजबळ. कोणी काय खावे याकडे लक्ष नको असं ते पण म्हटलेले आहेत. मराठा समाजाला सरकारने वेगळे आरक्षण यापूर्वीच दिले आहे असं ते देखील म्हटलेले आहेत. सद्यस्थितीला त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मराठा समाज हा ओबीसीमध्ये येऊ शकत नाही असं छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पीक विमा कंपन्यांचे दलाल सद्यस्थितीला सरकारने लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा. सध्या जर बघायला गेलं तर 25% अग्रिम नुकसान भरपाई बंद, स्थानिक आपत्तीचे निकष वगळले असल्याची देखील माहिती पाहायला मिळते. शेतकऱ्यांची दोषींवर कठोर कारवाईची मागणी. 39 शेतकऱ्यांकडून वसूल केली जाणार आहे रक्कम. तसेच आता काही शेतकऱ्यांची रक्कम दुसऱ्यांनीच घेतली. आरक्षणाचा गुलाल उधळूनच परतणार, मनोज जरांगे यांचे समाज बांधवांना आव्हान. मांजरसुंबा येथे इशारा बैठक त्यांनी आता जाहीर केलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचंच सरकार आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हटलेले आहेत. मराठा समाजाला आमच्याच सरकारनं आरक्षण दिलं असं त्यांनी सांगितलं. लाडक्या बहिणीची होणार पुन्हा पडताळणी. कोणत्या मंत्र्याच्या जिल्ह्यात किती बोगस? जर बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात पुणे जिल्ह्यामध्ये बोगस महिला देखील आढळल्या. ग्रामीण महाराष्ट्रातील काही शेतकऱ्यांकडे अधिक कर्ज, शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी अशी शेतकऱ्यांकडून देखील मागणी. संकटातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार तरी कधी असा प्रश्न आता विरोधकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. कर्जमाफी व्हायला पाहिजे.
ई पीक पाहणीसाठी आता लागवडीपासून 20 मीटर ग्राह्य पिकाची अचूक माहिती शासनाला मिळणार आहे. सर्वात मोठा निर्णय झालेला आहे. आता डायरेक्ट अचूक माहिती सरकारपर्यंत पोहोचणार असल्यामुळे मोठा निर्णय. शेतकरी मित्रांनो, यंदाचा गणेश उत्सव चांगला होणार. सद्यस्थितीला जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी ऐन गणपती महोत्सवामध्ये आलेली असून आता सरकारकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना 9,000, काहींना 15,000 अशी नुकसान भरपाईची देखील वाटप केले जाणार आहे. यातच दुसरी खुशखबर म्हणजे आता आपण पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत, त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याची पण बातमी दिली जाईल. त्यातच नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत आता हालचालींना वेग आलेला असून आलेल्या माहितीनुसार योजना आता सुरूच राहणार आहे. लवकरच हप्ता तुमच्या खात्यात जमा होईल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हरभरा या पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर इनोवेज 81 ही हरभरा व्हरायटी तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघा. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देखील त्यांच्या शेतामध्ये या व्हरायटीचे उत्पन्न घेऊन चांगले उत्पन्न काढलेले आहे. अधिक उत्पन्न त्यांना मिळाल्याचं त्यांनी स्वतःहून सांगितलं. तसेच जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांना देखील इनोवेज 81 या हरभरा व्हरायटीतून चांगले उत्पन्न मिळालेले आहे. अधिक माहितीसाठी खाली संपर्क आहे. महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीचा कोणताही विचार नाही, मात्र आता कर्जमाफीचा विचार आहे. आता कर्जमाफी होणार. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुमचे मत कमेंटमध्ये सांगा. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबाबत एक आनंदाची बातमी आलेली आहे. कधी मिळणार ते पण बघणार आहोत व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप होणार आहे त्यांची देखील माहिती आता आपण लगेच बघत आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लासलगाव या ठिकाणचा जर विचार केला तर सोयाबीन दरामध्ये वाढ, उत्पादकांमध्ये समाधान आलेल्या काही ठिकाणी थोड्याशा तेजीमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. सोयाबीनच्या दरामध्ये 200 रुपयांची, काही ठिकाणी 300 रुपयांची चांगली सुधारणा झाली. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त 4435 रुपयांचा दर मिळतोय. अमरावती या ठिकाणी अशा प्रकारचे दर आहेत. दरामध्ये सरासरी स्थिती जर 2000 विचार केले तर 200 रुपये वाढ. अतिवृष्टीसाठी आता लवकरच शेतकऱ्यांसाठी मोठी योजना म्हणजेच की अतिवृष्टीग्रस्तांसाठी आता नुकसान भरपाई देण्यात तर येणारच आहे. दाते यांनी आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली असून आता काळजी करू नका शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकाचे नुकसान झाले का नाही, झाले असेल तर आता लवकरच तुम्हाला देखील अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत मिळेल. तुमच्या खात्यात रक्कम जमा झाली का नाही खालील पद्धतीने तपासू शकता. बऱ्याच ठिकाणी पीक विमा वाटप सुरू आहे, ज्यांना मिळालं नसेल त्यांना पण मिळेल. तर यामध्ये बघू शकता आता पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे धाराशिव जिल्हा. या ठिकाणी देखील शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत, कारण मकरंद पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आता पहिल्या टप्प्यातील पीक विम्याचे पैसे जमा झाले, ज्यांना मिळाले नसतील त्यांना आता 100% मिळूनच जाणार आहेत. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यात देखील आता पीक विमा मिळणार आहे. तर धाराशिव नाही तर अजून बरेच जिल्हे आहेत, त्यांची पण नावे पुढे बघणार आहोत.
व्हिडिओ बघत चला, कारण तुमच्या जिल्ह्याचं पण नाव जर यादीत असेल तर तुम्हाला पण पीक विमा लवकर मिळेल. दुसरा जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती विभागात देखील आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप केले जाणार असून गणपती उत्सव आता शेतकऱ्यांचा चांगला गोड होणार आहे. आले दरामध्ये सुधारणा, सोयाबीन किमतीमध्ये वाढ, हरभरा स्थिर, शेवगा आवक वाढली, केळीचे दर कायम. सध्याची बाजारातील परिस्थिती बघायला मिळते. तर कांद्याच्या दरात चढउतार आपल्याला दिसून येत आहेत व सोयाबीनच्या दरात थोडीशी वाढ झाल्याचं चित्र आपल्याला राज्यात पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी, योजनेचा लाभ काहींना मिळालेला नव्हता, तर शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर eKYC करून घ्या. PM किसानचे उर्वरित राहिलेले पैसे मग येऊन जातील. नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील मिळवण्यासाठी eKYC बंधनकारक आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातच 29 पर्यंत पाऊस. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पाऊस कमी राहण्याचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्यापैकी भागात होऊ शकतो, अंदाज लक्षात घ्यावा. मध्यम ते जोरदार विजांसह पावसाचा अंदाज लवकरच आहे. शेतीची कामे उरका, कारण की काही ठिकाणी नदी नाल्यांना पाणी येऊ शकते असे पाऊस. ओसरला पूर, नुकसानीमुळे शेतकरी झाले आहेत चिंतापूर. पंचनाम्याची मागणी, भरपाईकडे लक्ष. सध्या स्थितीला पंढरपूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान, नदीकाठच्या शेतकऱ्यांचे अधिक नुकसान झालेले आहे. आलेल्या पुरामुळे ही स्थिती. फार्मर ID असूनही डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची संधी द्या. सध्या स्थितीला नमिता मुंदडा यांची कृषी मंत्र्यांकडे मागणी बघायला मिळत आहे. फार्मर ID असूनही डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर लाभ देखील देण्यात यावा असं ते म्हटलेले आहेत. जर असा निर्णय घेतला तर शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, चांगले काम होईल. महत्त्वाची बातमी आहे, आता पीक विमा वाटप होणारे पुढचे जिल्हे याद्या जाहीर झालेल्या असून नुकसान भरपाई पीक विम्याचे पैसे आता तुमच्या खात्यात येणारच आहेत. या ठिकाणी बघू शकता, आता सर्व काही याद्या आलेल्या असून या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर पैसे मिळून जातील. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जून 2025 मधील नैसर्गिक आपत्ती जिल्हा बाधित शेतकऱ्यांसाठी मदत पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील आता चांगली मदत मिळणार असून शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती आता 72 लाखांपेक्षा अधिकची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. दुसरा जिल्हा हिंगोली असून हिंगोलीमध्ये कोट्यावधी रुपयांचा निधी आता वाटप होणार. कोणाला हेक्टरी 20,000, कोणाला 25,000 मिळणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार पुढे आपण यादी बघू. ॲग्रीस्टॅकने 2.25 लाख शेतकऱ्यांना मिळाली ID. सध्या स्थितीला जिल्ह्यात 3,63,990 खातेदार फार्मर ID आवश्यक आहे. 3,63,000 खातेदार देखील दिसून येत आहेत. ॲग्रीस्टॅकने 2.25 लाख शेतकऱ्यांना ID आता मिळालेले आहे. तसेच आता एक फायदा झालेला आहे, फार्मर ID काढल्यानंतर तुम्हाला नमोचा हप्ता लवकर मिळू शकतो. नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये पीक विम्याची रक्कम पाहिजे असेल तर फार्मर ID काढा.
महत्त्वाची बातमी आहे, पाणीदार लातूर 30 प्रकल्प 100% अखेर भरलेले असून जिल्ह्यातील मांजरा, तेरणा, रेणा नद्या पुन्हा जिवंत. 25 बॅरेजमध्ये सध्या स्थितीला 51.25% पाणीसाठा. पिण्याच्या पाण्याची देखील चिंता मिटलेली आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसाने ही स्थिती. वारंवार विचारला जाणारा प्रश्न म्हणजे आमचा जिल्हा पीक विम्याच्या यादीमध्ये आहे का, आम्हाला पीक विमा मिळणार का व आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता नेमका कधीपर्यंत वाटप होत आहे? तर चला आता तेच आपण बघणार आहोत. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आलेल्या माहितीनुसार आता बऱ्याच जणांना पीक विम्याचा पहिला टप्पा वाटप झालेला आहे. मात्र काही शेतकरी म्हणत होते की आम्हाला पीक विमा मिळाला नाही, तर आता मिळवायचा कसा ते सांगतो. तर इकडे बघा, पहिलं कारण न मिळण्याचं म्हणजे eKYC. eKYC नसेल तर करून घ्या. दुसरं कारण म्हणजे फार्मर ID काढली नसेल, फार्मर ID पण काढून घ्या. जसं पीक विम्याची हेक्टरी 20,000 25,000 वाटप सुरू होतील तसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील. फार्मर ID देखील काढणे त्यासाठी गरजेचे आहे. आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. हे केल्यानंतर पीक विमा नमो शेतकरी पैसे पण मिळतील. 66,000 टन खते आली तरी जिल्ह्यात सर्वत्र टंचाई. खत विक्रेत्यांचे लिंकिंग धोरण कारणीभूत, कारवाईची मागणी. एकंदरीत जर विचार केला तर आता बाजरी पिकाला मुरांपासून देखील धोका. मोठी बातमी शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे. सोयाबीनच्या दरामध्ये लासलगाव या ठिकाणी चांगली वाढ झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा. अवकाळी पावसामुळे उत्पादनात घट शक्य बघायला मिळू शकते. उत्पादकांमध्ये समाधानाचे वातावरण, सोयाबीन दर वाढले. महत्त्वाची बातमी, चाकणला पालेभाज्यांची प्रचंड आवक, कांदा बटाट्याचे भाव स्थिर, जनावरांच्या बाजारात चांगली उलाढाल झालेली असून या ठिकाणी ही स्थिती दिसून येत आहे. भाजीपाल्यांच्या दरामध्ये वाढ. शेतकरी कर्जमाफीवर महायुती सरकार अखेर ठाम. सध्या स्थितीला शेतकऱ्यांची कर्जमाफी आता केली जाणार असून शेतकरी मित्रांनो काळजी करू नका. एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. ते म्हटले की आता आम्ही कर्जमाफीवर ठाम आहोत, दिलेला आमचा शब्द आम्ही पुढे नेणार असून शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. संगमनेरात महायुतीची आभार यात्रा, महिलांसाठी लाडकी बहीण योजना कायम राहणार असं देखील एकनाथ शिंदे म्हटलेले आहे. तसेच लाडक्या बहिणींसाठी देखील त्यांनी खुशखबर दिली, योजना सुरूच राहील असं ते म्हटलेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना देखील चांगला दिलासा. येवला तालुक्यात यंदा कांदा पिकाचे क्षेत्र वाढणार. समाधानकारक पावसाने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. येवला तालुक्यामध्ये कांदा पिकाचे क्षेत्र आता चांगले वाढणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. समाधानकारक पावसामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्याचं चित्र दिसून आलं.
महत्त्वाची बातमी आपण बघितली, PM किसान योजना तसेच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच वाटप होईल. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा शेवटच्या टप्प्यामध्ये पैसे हे 100% मिळून जातील अशी एक माहिती पण येत आहे. त्यामुळे काळजी करू नका, योजना बंद झालेली नाहीये, 100% सुरूच आहे. तसेच पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफी अजून काही बातम्या आल्या तर लवकरच चॅनलवरती देणार आहोत. त्या पाहण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.